चीनमध्ये पुन्हा हॉस्पिटल फुल्ल. कोरोनाच्या 5 वर्षानंतर या रोगाचे संक्रमण, लागणार लॉकडाऊन. चीनमध्ये एका गूढ आजाराने थैमान घातले आहे. लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकांमुळे रुग्णालये फुल्ल झाले आहेत. या ठिकाणी गर्दी दिसत असल्याचा दावा सोशल मीडियावर करण्यात येत असल्याचे जगाची चिंता वाढली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर याविषयीचे व्हिडिओ आणि छायाचित्र तेजीने व्हायरल होत आहेत. चीनमधील काही रुग्णालयात गर्दी दिसून येत आहे. चीनमधील कोरोना आजाराने संपूर्ण जगाला वेठीस धरले होते. चीनवर त्यावेळी जगभरातून टीका झाली होती. जगभरात लॉकडाऊन लागले होते. आता इन्फ्लुएन्झा ए, मायकोप्लाझ्मा न्यूमोनिया आणि ह्युमन मेटापनेयुमोव्हायरस या आजाराचे प्रमाण वाढल्याचे दावा करण्यात येत आहे. ही एक महामारी असल्याची चर्चा होत आहे. अर्थात जागतिक आरोग्य संघटना आणि चीन सरकारकडून याविषयीची अधिकृत माहिती समोर आली नाही. चीनमध्ये श्वसनासंबंधीच्या आजारात लक्षणीय वाढ झाल्याचे दिसून येत आहे. खास करून रुग्णालयात लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांची गर्दी वाढत आहे. प्रतिकारशक्ती कमी झाल्याने हा प्रकार होत असल्याचे समोर येत आहे. पण संसर्गजन्य आजार असल्याचे त्यांचा प्रसार झपाट्याने वाढला आहे. त्यांची लक्षणे ही सर्दी पडशासारखी आहेत. यामुळे ताप, खोकला, नाक वाहणे, श्वास घेताना धाप लागणे या श्वास घेण्यास कष्ट पडणे अशी लक्षणे दिसत आहेत. चीन सरकार अथवा WHO याविषयी कोणताही अलर्ट दिला नाही. आजाराचे वातावरणातील बदलामुळे झाला की चीन सरकारने पुन्हा एकदा हलगर्जीपणा केला आहे, हे समोर आले नाही.
Indian Times News.